मित्रांनो, याला उपटले हो का इकडं. आज मला सोन्या डॉन उपटू लागला हो का आलाय. कसं आहे डॉन? यावं लागतंय म्हणतोय डॉन. होय डॉन. आणि आमचं जुगाड बघा, टेक्नॉलॉजी माग. काकऱ्या लाकडाचा साडी बांधली, हाजाव घरी न्यायचं बहीण. मित्रांनो, टेक्नॉलॉजी आहे. होय डॉन.
हम्म.
डॉनला का पेपर किती चालू व्हायच्यात? होय.
अठ्ठावीस तारखेला.
इंत्या
हम्म.
आला मग तुझं न- मनीचं नाव ठेवायचं, पोराचा कार्यक्रम सांगायचं येतंय का?
अठ्ठावीसला पेपर झाला, डायरेक्ट नऊ तारखेला पेपर आहे. मध्ये सुट्ट्या.
इतकं गॅप देऊन आयला कसले पेपर घेतात, काय करते मग?
हा.
काय कर, पप्पाला तसं ऍडजस्ट वर घ्या सांग कार्यक्रम.
तेच बघू आता काय सांगितलं.
नाही तर तू तू नाही म्हणल्यावर काय उपयोग आहे सांग बरं कार्यक्रम करून तरी.
हम्म.
घरची माणसं पाहिजे तरी शोभा येते.
बोकडाच कार्यक्रम करायचा आहे मला शनिवारी कधीतरी, काय माहित का कर.
हो.
हा, मला म्हणत होतं बोकडाचा आणि मनीचा ते अॅनिव्हर्सरी
काय माहित गड्या, आता पप्पाचं नियोजन नाही, डोक्याच्या बाहेरचे केस आहेत तुझ्या.
जवळ
हो, पप्पा सणक आले तर लगेच होऊ शकतं, नाही तर वर्षभर बी लांबू शकतं. पप्पा सणकेच खेळायचे. कोक्या लयच तापतात वाटतं, काय काय करतात.
पाणी नाही रे त्यांना प्यायला.
मी सकाळी रील काढत होती, कुकी गपच बसा ना, दगडच हाणला तो तिकडे फेकून लिंबाव कर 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 करायची.
हम्म.
म्हणलं बंद कर केला बस की आता कवर लाग करून दे दादा पाणी माणसाला. अवघड आहे का लय डॉन.
अजून पलीकडे किती राहिलेत काढायचे यात?
ही चेअर झाला अकरा येते, अकरातनं चेअर गेले किती राहतात खाली? सात राहत असते.
हम्म.
सातच ना, अकरातनं चार गेल्या.
हम्म, हम्म.
नाही तर गणित चुका छिडे मधलं
काय चुकलं तरी कोण काय कोण काय बोलणार नाही.
बोलणार तर कोणच नाही.
आंबा नाही काय तर खराला देणार कशाला.
आंब काय नाही, एवढं मोठं झाडाचा काय सुद्धा उपयोग नाही बघ.
खरा सकट नाहीत ना.
खाराला नाहीत बाबा, त्या घरापुढच्या बारक्या आंब्याचं केल्यात खाराला आंब.
होय.
खार केलाय त्या आंब्याचा. काय करतो हो का मित्रांनो, ह्या कोक्या दिसत का तारव लय जीव खात्यात राव. काय सांगावं तुम्हाला, कॉय कॉय बंदच नाही. मला झालंय आजारी पडलोय मित्रांनो, दिसतंय का डोळं हे आ झालंय. काय चाललंय काय नाही मित्रांनो, तुमचं बी सांगत जावा. आमचं भाऊ का फाटली बहिमुखाडून.
आजारी पडला तरी पण मग काढतोय.
अयो.
होय सोन्या.
हम्म.
आणि कोक्यांना मोक्यात चिवा आलाय.
चिवाला चिवा.
काय काय करायचं ती काय सुट्टी देत नाही. ती म्हणतात झुकणार नाही,
हरभरा बडवला काय?
बडवील नाही.
हम्म.
अनभाषे त्याला मशनीत टाकून थोडं निघालं होती.
होय.
म्हणलं पा तुमच्या तर मागच्या खोंग्यातच बसन सगळं, घासच यायचा नाही चाळणीतनं बाहेर, आणि मग काय करतो.
हा. ते आहे.
आता तुमच्या पप्पाला म्हणलं अनभाकूनच घेतो किती काही तवा म्हणलं थोडं ते लयला यायला जोडायचं आणि ही चाळणी बदलायची आणि का नाही.
ते आहे. वाकडं
अलीकडे पलीकडे नाही लागे एक सुद्धा अलीकडे आलं
अलीकडे उरते कोणाच्या चांगलं लांब नाही पण त्यांच्या
<coughs> होईल का तुमच्या वाड्याकडे आलेत लागा आंब्याला आंबल. हं?
काय मी तर गेलोच नाही.
हिरवीच्या आंब्याचं मध्ये त्या हिरवीच्या आंब्याचं मध्ये छोट्या ते आंबा आणत होती बघ त्या दोन्ही हिरवीच.
म्हणलं बाई काय तसलं वेगळंच लागतं ते आंब बरोबर लागत.
हां
रस केला घरी रस केला तर कायच बरोबरच लागा साखर टाकली तसं पाणी होणे झालं.
आड आडूक लागत ना. अरे
अरे ती दुकानात ती बाटली भेटते का नाही आंब्याच्या रसाची, ती तरी बरी लागते.
हम्म म्हणजे ते माझा कुठं Mirinda slice slice Mirinda slice.
हा, slice slice ती तरी बरी लागतात. ही काय नाही पानचाट लागत.
होय मित्रांनो असं गप्पा हाणतोय आम्ही रगील गप्पा. होय सोन्या
तुरा कधी पिकून
तुराटे द्यायचेच पप्पा तर येऊन दे घेत आणि पप्पाचं कधी स्वागत होतंय काय माहिती.
जाऊन काय
एकदा स्वागत झाले काय नाही बसा बसाच पालत पडते मग. हे रान मोकळंच जाणार आहे नांगरायला देखील निघत नसते जायला.
बसा बस हे जाणार आहे का गाबूळ जाणार आहे?
हा हम्म ते खाल्ल्या तर रानाचा मला भरोसा नाही.
गाबूळच आहे ना ओलं राहणार.
ते
धरलं लय तापले
तापले वरच्या वरच्या कडेने जाईन बरं का दिलं खाल्ल्या अंगात जिथं पाणी लागलं होतं तिथं झाडीन बघ.
काय नाही. अरे ढिगार संपलं लाग मग कोणा दोनच राहिले.
तीनच दोनच राहिले ते काला तिसरा बी संपत आला.
गायनी
नांगराय मग मकवान जास्त घालतोय गायांना.
होय, ओलांची संगच घालत असताना.
हा वल ती काय कडवा केलंय खालनं सुरू.
होय,
हम्म काय वाटत मग आता पावसाचं नांगर होतो का तर कवर बी लय इकडे वरच्या कडेला होता ते करा ठोयचं वाळवा वळवी लय होती ट्रॅक्टरवाला.
सगळंच आता किती दोनच राहिले. ते बी दोन एक दोन दोन दिवसात संपत, दोन बादलेल्याच नाही
हा वारं मस्त सुटलंय बरं का आज. काल पुण्याला पाऊस झाला ना सोने?
आमच्याकडे नाही झाला, दिदींच्याकडे झाला वाटतं.
मग कुंक दीदीने ठेवलं स्टेटस पण.
दिदींच्याकडे ठेवला होता पाहिलं.
हा,
आमच्याकडे फक्त आभाळ आलता.
पुण्यात मोठं आहे ते, कुंकड बी पडतंय थोडं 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 थोडं. होय.
जिकडे डोंगराळ भाग आहे ना तिकडे थोडा पडतो म्हणजे.
हम्म. हा, पलीकडे दिदीकडे डोंगराळाच भाग आहे की रे.
हम्म.
झाडे असली, जास्त झाडं असली की लगेच तिकडे पडतंय.
हम्म. चांगला पाऊस पडला होता लागले तिकडं.
असं होतंय. हा ना.
स्टेटस ठेवला होता स्टोरी.
इकडे मगाशी आम्ही जालना आणि मी गेलो तिकडे आंबेजळगावकडे बी चांगला झालाय लाग पाऊस परवा दिवसा.
तिकडं कशाला?
तिकडे लग्नाला नव्हते ते सुदामच्या पोराचं लग्न होतं की राज, ते माळ ते सुदाम त्याच्या मोठ्या पोरा ते आशा नव्हता इलाच्या वर्गात, तुला माहित नाही होय?
हा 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 हा.
ताजं होतं. मग ते कोण
कधी आला वापस तुम्ही?
तू? मला वाटतं आम्ही आला असेल दोन अडीच वाजता माघारी.
होय.
हम्म, अडीचच्या आसपास. तुम्हाला तळवट आणला तिथनं आणि आलो.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचा तळवट घेतला आधी, तिथं ठेवला घेऊन, परत माघारी आलो. लग्न लावलं, मी काय जेवलो नाही.
का?
आधी नरडं जाम झालंय म्हणलं आणि इथलं तेलकट खाल्ले अजून होईन.
हा, ते त्यातनं लग्नात तेल म्हणलं.
मग जालनाला जेव्हा म्हणलं, मी थांबलो तवर तिथं टाउन हॉल अलीकडे झाला नवीन, आंबेजळगावच्या अलीकडं पेट्रोल पंप नाराज झाला का त्या समोर.
हं, हं, हा. हम्म.
अरे तिथं जागाच नाही, झाड बी नाही.
हं.
मी उन्हातच थांबलो म्हणून कवर बी. आज टाउन हॉलमध्ये बी जागा नाही, काय नाही. जालना नाहीच तर.
माणसाने लग्न कुठं काय समजणार
आज पप्पा ठेवत नाहीत खाल्लं बाह्याचं त्यांचं
काय असं.
जोराळाच खाल्लं. पहाटच उठतात पप्पा सोन्या ट्रॅक्टर घेऊन.
होय.
रोज पहाटे तीनला जातात बघ ट्रॅक्टर. पहाटच गाणे ऐका आले की रानात गेलं म्हणायचं. पहाटे तीनला रोज उठतात. असं तुला संध्याकाळी रोज बारा वाजता डेली रुटीन आहे. आणि सकाळ तर लगेच अजून नेहाला सहा वाजता इकडं वर गप्पा नाही गडी सहा वाजता वापस येऊन खाया नाही शरणाला.
म्हणजे आपल्यासारखंच झाले. आपल्या कसं बोलल्याशिवाय करमत नाही एक जागी आल्यावर, तसं त्यांचं झालंय आता.
हो म्हण होयला का सवय झाली.
सवय झाली ती दररोज.
हम्म. दररोज यायचं बसायचं, अशी झाली टेक्नॉलॉजी आमची.
अनुभवचे आंबे लागलेत का आंबा?
<coughs> लागल्यात का आंब्याला आंबा त्यांच्या? मस्त आंबा लागले.
आपल्या कुठं हे आलाय काय नाही.
आपल्या आंब्यालाच काय झालंय काय नको. आमच्या मित्रांनो आंब्याला निस्ती नव्हती फुटली, बाकीच काय सुद्धा नाही. पुढच्या वर्षी बी एखाद्या फाट्याला तरी यावं अशी अपेक्षा आहे. होय सोने.
हा, येत
मित्रांनो डोळ्यात काय शिरलं काय
नाही काय लपडून आंबा पण काय झालं?
काय नाही लागा आता काय नाही. पिक्चर अभि बाकी झाले आता.
हा ना.
मला वाटतं ते पाकिस्तान भारताची युद्ध व्हायचं टायमावर गावरान आंब्याला आंबा लागला नाही त्या वर्षी.
तसं होत तसंच झालं असं.
कुठल्याच गावरान आंब्याला आंबा नाही, तो ते गोल आंब्याला बी नाही, पलीकडे मोठ्या आहेत त्या आंब्याला आहे थोडं लय नाही.
वर तळ्याकडे तळ्याकडे गेलता ना वाटतंय तुम्ही.
हा तो व्हिडिओ बघितला ना, आहेत पण लय नाहीत आहेत.
पाड लागला का तिकडे वरती?
अरे ते दिवशी आबाने फक्त नानाभर जाऊन आणलंय ते आंब, ते आंब आणलं आणि सुकूनच गेल्यात, पिकलं नाहीत.
हम्म.
त्याला पाडच लागलं नाही वाटतं अजून, असे लागलं असेल.
होय.
फकनाना म्हणला मला खारला आणायचे चल.
आलं.
आबा गेलत आणि ते सुकूनच गेल्यात, पिकायचं ते इकडे राहिलं सुकल्यातच.
फार केला असं नासूनच गेला असा.
कुठं आपल्याला करायचं आता, फकनाना घालीन की अजून आता. फकनाना म्हणे डबल घालू काय तर आंबा मस्त इथं. मित्रांनो आता ही रचायची ह्याच्या काकऱ्यावर आणि घराकडेच प्रस्थान करायची. चला एंड करू ह्या गोष्टी. दहा मिनिटाचा व्हिडिओ झालाय. भेटू सकाळ. Bye bye. सोन्या बघतोय पक्षी आणि मी करतो रामकृष्ण हरी. चला.